प्रवीण गायकवाडजीच्या हल्ल्याबद्दलचा निषेध मी पहिल्यांदा केला. मी अशा घटनाचा निषेध करतो. प्रवीण गायकवाडवर जो हल्ला झाला तो मान्य नाही, तो निषेधार्ह आहे. आणि राहिला प्रश्न दीपक काटेचा, दीपक काटेच्या पक्षप्रवेशाला जी जेव्हा मी गेलो होतो अडीच वर्षापूर्वी, त्यावेळी दीपक काटेबद्दल मी बोललो का हा चांगलं काम करेल, या ठिकाणी त्याच्या पाठीशी आम्ही सर्व लोक आहोत. आणि शेवटी पक्षामध्ये येत असताना आपण हे बोलतो, जेव्हा पक्षामध्ये एखादा कार्यकर्ता येतो तेव्हा त्याच्या पाठीशी आपण राहतो. पण अशा कार्यकर्त्यांनी, दीपक काटेंनी प्रवीण गायकवाड सारख्या कार्यकर्त्यावर त्या ठिकाणी हल्ला करणे, विचाराची लढाई राहू शकतं, विचाराची लढाई राहू शकतं, पण आपले संस्कार संस्कृती ही कधी अशा भ्याड हल्ल्याला साथ देत नाही. भारतीय जनता पार्टीचं समर्थन प्रवीण गायकवाडच्या हल्ल्याला नाही. महाराष्ट्र सरकारच्या कुठल्याही व्यक्तीचं आणि कुठल्याही आमदार खासदारांचं समर्थन या हल्ल्याला नाही. शेवटी त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, दीपक काटेवर कारवाई झाली पाहिजे, नियमाप्रमाणे सर्व कारवाई केली पाहिजे. हे पोलिसांना त्या ठिकाणी या ठिकाणी ऑलरेडी त्या ठिकाणी पोलिसांनी कारवाई केली आहे. अजून जी जी काही कारवाई करायची ते पोलीस करतील, पण अशा हल्ल्याला समर्थन नाही. या राज्यातल्या कुठल्याही व्यक्तीला तुम्ही विचाराने लढाई लढू शकता, कुणावर हल्ला करून तुम्ही लढाई लढण्याचा प्रयत्न करू नका. त्यामुळे दीपक काटेंनी केलेलं कृत्य चुकीचं आहे, त्याला समर्थन नाही. आणि अडीच वर्षापूर्वी मी त्या कार्यक्रमात गेलो होतो, दीपक काटे मला दोन तीनदा भेटले होते, ते पुष्पगुच्छ घेऊन आले, पुष्पगुच्छ मी घेतले आणि त्यामुळं दीपक काटेच्या कुठल्याही वाईट कृत्याला आमचं समर्थन नाही.